नमस्कार आणि शुभ सकाळ सर्वांना. कसे आहात तुम्ही सर्वजण? मस्त ना, मजेत? तर आज आहे गणपती बाप्पांचा तिसरा दिवस. तर सॉरी, कारण की मी तुम्हाला म्हटले होते की गणपती बाप्पांचं मी डेली ब्लॉगिंग असं करायचा प्रयत्न करणार आहे, पण खरंच सांगू रिअली शक्य झालं नाही. तब्येत पण अजिबात साथ देत नाही आहे. काल प्रमाणाच्या बाहेर बॉडी पेन होत होते आणि तर असं ऐकलं आहे महिनाभर होतो बॉडी पेन. तर मला यांना शिवण्यालासुद्धा प्रमाणाच्या बाहेर बॉडी पेन होत होते, तर त्याच्यामुळे दुसऱ्या दिवशी काही शक्य झालं नाही. पण म्हटलं आज तिसरा दिवस आहे, म्हटलं चला आज रात्री गोळी वगैरे घेतली होती, आता बरं आहे थोडंसं, तर आज थोडंसं करावं म्हटलं शूट. आणि पहिल्या दिवशी बाप्पांचं मोदक झाले होते उकडीचे, आणि म्हटलं चला. आणि काल रात्री आम्ही काल बुंदीचा प्रसाद ठेवलेला होता, बुंदी आणलेली होती. तर म्हटलं चला आज थोडेसे संध्याकाळी, आता नाही करणार कारण की आता कोणी आहे पण नाही घरात खाण्यासाठी, तर आता थोडंसं नॉर्मली <clears throat> साखर वगैरे ठेवली तरी चालते. तर सकाळची आरती झालेली आहे, कारण की हे होते घरी, तर सकाळी ऑफिसला यांना जायचं होतं, तर हे सगळे फ्रेश झालेले होते. शिवन्यासुद्धा फ्रेश झालेली होती मस्त, श्रेया आणि तिचे बाबा डॅडी आहेत ते सुद्धा फ्रेश झालेले होते. तर मग त्यांना म्हटलं तुम्ही आरती घेऊन घ्या, मी थोड्या वेळ मी पण मुलींना सोडून आले आता स्कूलमध्ये, आणि त्याच्यानंतर मी सुद्धा फ्रेश झालेले आहे आता म्हटलं. आणि इकडे येऊन बघितलं तर यांनी दुर्वाच, बाप्पांचं मेन फेवरेट आहे ते दुर्वाच चढवलेली नव्हती, तर माळ वगैरे चढवलेली आहे आता नवीन, ती पहिलीची आधीची काढून टाकली आणि छान असं बाप्पांचं तिकडचं सगळं आता क्लीन करून घेतलेलं आहे. तर ब्लॉग कंटिन्यू करत राहा, बघत राहा. आता बाप्पांचं सगळं तिथं आवरून घेते, बाप्पांची पूजा करून घेते, मी माझ्या कामाला लागते. भांडी वगैरे आता भरपूर कामं आहेत, इकडून तिकडून सगळीकडे पसाराच पसारा आहे, आता तो सगळा आवरायचा आहे. तर चला मग कंटिन्यू करत राहा. तर बाप्पांचं फेवरेट दुर्वा आणि फेवरेट ukdiche Modak सगळ्यांना फार आवडतात. तुम्हाला बाप्पांची मूर्ती कशी वाटली नक्की कमेंट्स करून सांगा, आणि हे डेकोरेशन कसं वाटलं आम्हाला नक्की कमेंट्स करून सांगा.
आता सगळी कामं माझी उरकून झालेली आहेत. आता मी थोडंसं शिमला मिरची बनण्यासाठी टाकलेली आहे, कारण की सकाळी टिफिनला केलेली होती, हां भरवा भेंडी केली होती, पण सगळे घेऊन गेलेत हे श्रेया, शिवन्या आणि तिचे पप्पा. तर शिल्लक राहिलेली नाही, दोनच ओनली वन. म्हटलं मग डॅडी आहे, डॅडींना काय द्यावा. तर डाळ तर रात्रीच आमची बनते, डाळ भात तर शक्यतो आम्ही रात्रीच बनवतो. तर त्यासाठी म्हटलं आता डाळ वगैरे तर नको करायला, तर मग शिमला आवडते डॅडी त्यांना, मग त्याच्यामुळे शिमला आता भरलेली शिमला मिरची मी आता इथं करण्यासाठी टाकलेली आहे. तर एकदम शांत शांत वाटतं आहे, सगळे नाही येत आता, मुली पण गेलेल्या आहेत. कपडे वगैरे सगळे आवरून झालेले आहे, कारण की आज डॅडींचे पण कपडे होते, मी हातानेच धुतलेले आहेत, कारण की साड्या होत्या, साड्या आपण मशीनमध्ये टाकू शकत नाही, त्यासाठी हातानेच इथं सगळे धुतलेत आणि टेरेसवर टाकून आले. आणि त्यानंतर आता शिमला इथं बनण्यासाठी टाकलेला आहे. चला तर मग आता बघू शकताय शिमला आधी मी पूर्णपणे भाजून घेईल दोन्ही तिन्ही साईडने छान असा. तर आमच्या इथं छान असा भाजलेला आवडतो. आता मग पलटी करून घ्यायचा आणि त्यानंतर थोडंसं पाणी आणि हे शिल्लक राहिलेलं आहे थोडंसंच आहे, ॲक्च्युली मिक्सरच्या भांड्यात आहे थोडंसं, तर त्या याच्यात टाकून देईल आणि थोडंसं लाईट पाणी टाकणार आहे, जास्त पातळ वगैरे नाही करायचं आहे त्याला. आता याला पूर्ण पलटी करून देते, छान लागतो एकदम मस्त शिमला मिरचीची भाजी गावरान पद्धतीची.
A few moments later.
दुपारचं जेवण झाल्यानंतर डॅडी पण झोपले होते आणि मी माझी चालू होती व्हिडिओची एडिटिंग. तर एडिटिंग पण करावं लागते, प्लस घरची सुद्धा कामं भरपूर असतात मला. आता जस्ट किचनमध्ये खूप पसारा आहे, कारण की मुली स्कूलमधून आलेल्या होत्या दुपारनंतर, आता ट्युशनला वगैरे गेलेल्या आहेत दोघी पण, पण त्यांचे टिफिन वगैरे ते आल्यानंतर त्यांची ताटं वगैरे, त्याच्यामुळे भरपूर पसारा आहे. आता तो साफ करते, सगळा धुवून घेते किचन वगैरे, पटकन डाळ भात वगैरे लावून देते आणि मोदक करण्याचं प्लॅनिंग चालू आहे. तर बघते मोदक पण करायचा आहे मला, तर मी तुम्हाला दाखवते. आज थोडंसं काहीतरी वेगळंच काहीतरी मोदक करायचं प्लॅनिंग चालू आहे माझा. आता भरपूर व्हायरल व्हिडिओ पण चालू आहेत आता सध्या. तर तांदूळ भिजवून त्याचं करायचं, ऑलरेडी माझ्याकडे पीठ आहे, पण म्हटलं चला असं पण काहीतरी करून बघावा, <laughs> काहीतरी न्यू न्यू गोष्टी करायला जरा छान वाटतं. म्हटलं चला, तांदूळ मी सकाळपासूनच भिजत घालून ठेवलेले होते, तर ते आता ग्राइंड करेल थोड्या वेळाने. पहिले आधी भांडी घासून घेईल, डाळ भात वगैरे लावून घेईल आणि मग त्याची सुरुवात करेल. तुम्हाला दाखवतेच मी काय काय करते, चला. डॅडींना चहा दिला होता इथं, तर चहाची पण भांडी आहे, टिफिन आहे, थोडीशी काही पाकाळी वगैरे आहे. इथं डाळ पाण्यात मी टाकून दिलेली आहे. तर इथं हां कुठे गेले, तर हे बघू शकता इथं मी साबुदाणा फक्त नॉर्मली एक छोटासा चम्मच बघता, जास्त टाकलेला नाही आहे. आणि तांदूळ जो हा घेतलेला आहे ना, हा इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे मी.
एक कप आपला मेजरमेंट कप असतो ना केक बनवतो तो, तर तो मेजरमेंट कप धरून मी असं एकच कप बरोबर तांदूळ घेतलेला आहे आणि भिजत घालून दिलेला आहे. सकाळपासून कमीत कमी 4-5 तास तरी भिजत घालून ठेवायचं. त्यानंतर याला बारीक एकदम बारीक स्मूथ अशी पेस्ट करून त्याचं ग्राइंड करून घ्यायचं आहे. तर पुढं मी तुम्हाला दाखवतेच कशा पद्धतीने करते, चला तर. तर आधी उकड काढायच्या आधी मी सारण करून ठेवते, जेणेकरून सारण गार होईल छान असं. तर उकड ह्यावेळेस थोड्याशा वेगळ्या पद्धतीने करते, म्हटलं बघू कशी होते काय माहिती नाही मला पण. <laughs> तर मी फर्स्ट टाईम ट्राय करते आणि बघू कशी होते, आणि जर झाले चांगले तर तुम्ही सुद्धा ट्राय करून बघा. तर आता मी करून घेते आधी सुरुवातीला सारण. तर ते सारण कसं करते तर ते तुम्हाला मी दाखवते, चला.
तर मोदकाचं सारण करण्यासाठी मी इथं गॅसवर पॅन ठेवून घेतलेला आहे. त्यामध्ये घ्यायचं आहे 1 चम्मच भरून असं मस्त गावरान तूप आणि त्यामध्ये घ्यायचे आहे 1 चम्मच अशी खसखस. तर इथं खसखस आहे ना तर पटकन जळते, तर त्यासाठी आपल्याला 1-2 मिनिटं छान अशी परतून घ्यायची आणि गॅसची फ्लेम एकदम कमीच ठेवायची आहे. सो आता इथं 1-2 मिनिटं खसखस छान तुपामध्ये परतून घेतलेली आहे आणि त्यानंतर लगेचच आपल्याला त्यामध्ये ओल्या नारळाचा चव आहे तो टाकून घ्यायचा आहे आणि 1-2 मिनिटं छान असं परतून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याचा जो थोडासा ओलसरपणा आहे ना तो कमी होईल. आपल्याला जास्तही परतून घ्यायचं नाहीये खोबरं, तर मग ते ड्राय होईल आणि कोरडं होईल. तर आता इथं जितकं आपण नारळाचा जो चव आहे तो घेतो तितकाच गूळ घ्यायचा. त्यामुळे काय होतं मोदकाला छान अशी चव येते. तो असा कमी गोड असा लागला की मग त्याला इतकी खास चव येत नाही. तर त्यासाठी जितकं तुम्ही नारळ किसलेला असेल तितकाच तुम्ही गूळ घ्या. वाटीने हवं तर वाटीने मोजून घ्या. तर आता मी गूळ जो टाकलेला आहे तोही बरोबरच आहे, कारण की मी आधी सुरुवातीला प्लेटमध्ये घेतलेला होता ओला नारळाचा चव, त्यामुळे तुम्हाला समजून नसेल आलं आणि गूळ होता तो वाटीत घेतला. पण मेजरमेंट असं आहे की जितक्या वाटीने तुम्ही, वाटी कुठलीही असू द्या, तर ज्या वाटीने तुम्ही ओला नारळाचा चव घेतला त्याच वाटीने बरोबर तितकाच गूळ घ्या. त्यामुळे मोदकाला चव खूप छान येते. तर आता बघू शकता इथं गूळ सुद्धा छान असा मेल्ट झालेला आहे आणि जास्त ओव्हरही कुक करायचं नाही, मग याचं एकदम चिक्कीसारखं होईल, मग गूळ जास्त प्रमाणात शिजून जाईल, मग तो खूपच ड्राय होऊन जाईल मग ते. तर त्यासाठी आपल्याला जास्त वेळ नाही, फक्त ओनली ऑन फक्त गूळ आपला मेल्ट होईल ना तिथपर्यंतच आपल्याला हे शिजून घ्यायचं आहे. तर आता इथं गूळ छान असा मेल्ट झालेला आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये इलायची पावडर जी आहे ती टाकून घ्यायची आहे आणि त्यानंतर त्यामध्ये जायफळ नक्की टाका. तो व्हिडिओ थोडासा स्किप झालेला होता पण नक्की जायफळ टाका. तर आता इथं मोदकाचं पीठ कसं वाफून घ्यायचं, इथं आता 4-5 तास तांदूळ भिजत छान ठेवलेले होते, तर ते मिक्सरमध्ये एकदम बारीक आपल्याला याची छान अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे आणि पाणी एकदम थोडंसंच ॲड केलेलं आहे. मी बघू शकताय जितकं पाणी होतं तितकंच ठेवलेलं आहे आणि त्यानंतर थोडंसं किंचित एक वाटी पाणी मी ॲड केलेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला त्यामध्ये 1 चम्मच इतकं गाईचं तूप आणि चवीनुसार थोडंसं मीठ मी ॲड केलेलं आहे आणि एकसारखं हात थांबवायचा नाही, एकसारखं हात ढवळत ढवळत आपल्याला हे छान असं याचं एक खिशी म्हणतो ना आपण, एक तशी घेऊन घ्यायची आहे.
आणि हे पीठ एकदम प्रॉपरली आपल्याला शिजून घ्यायचं आहे. जोपर्यंत हे पूर्णपणे आटत नाही आणि एक पिठाचा गोळा तयार होत नाही तोपर्यंत आपल्याला एक छान असं शिजून घ्यायचं आहे. थोडीशी मेहनत आहे पण मोदक खायला अप्रतिम लागतात. पण मेहनत तर घ्यावंच लागते, जर चांगलं खायचं आहे म्हटलं तर मेहनत तर करायलाच पाहिजे. पण आमच्या घरात एक वैशिष्ट्य आहे, आम्हाला खायचंही असतं पण आम्ही त्यासाठी मेहनतही खूप घेतो. तर बघू शकता आता इथं पीठ जे आहे तुमचं पॅनला एकदम सोडतं आहे आणि एक पिठाचा गोळा तयार व्हायला सुरुवात लागलेली आहे आणि पिठाला चकाकी सुद्धा येते. तर आता इथं जवळपास बघू शकताय पीठ एकदम घट्ट असं झालेलं आहे. तर अजून 1-2 मिनिटं आपल्याला छान अजून वाफून घ्यायचं आहे. तर साईडचे जे कॉर्नर्स आहेत अजून तिथं थोडंसं ओलापणा आहे, तर अजून थोडंसं 1-2 मिनिटं. आणि त्यानंतर मी थोडंसं पाणी त्याच्यात टाकलं होतं नॉर्मली गरम, कारण की मला खूप ड्राय वाटत होतं म्हणूनच मी टाकलं होतं. आणि त्यानंतर झाकण ठेवून 1-2 मिनिटं अशी वाफ दिली आणि त्यानंतर प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे एका परातीमध्ये आणि तांब्याच्या साहाय्याने छान असं मळून घ्यायचं आहे. आता हे मळताना आहे ना तर खूप मेहनत लागते, तर त्यासाठी पूर्ण व्हिडिओ आपल्याला शूट करता येत नाही, तर त्यासाठी खूप मेहनत लागते एकदम. त्याला जितकं तुम्ही ह्या पिठाला जास्त छान मळाल तितकंच ते तुमची मोदक जे आहे ना त्याची जी वरची पारी आहे ती सॉफ्ट लागेल. तर आता इथं पीठ रेडी आहे, सारण रेडी आहे, लगेचच आपण इथं मोदक करायला घेणार आहोत. तर इथं एकसारखी छान अशी वाटी आपल्याला एक तयार करून घ्यायची आहे, हाताच्या साहाय्यानेच करते आहे मी, तुम्ही बघू शकताय. आणि त्यानंतर पारी एकदम पातळ, वरची मधली बाजू ही थोडीशी जाड ठेवायची आणि वरची जी साईडचे कॉर्नर्स आहेत ते थोडेसे हलके पातळ करायचे आणि एक एक करून अशा कळ्या मधल्या बोटाने आणि अंगठ्याने असे प्रेस करून करून अशा कळ्या पाडून घेतलेल्या आहेत. सारण त्यात भरून घ्यायचं आहे हवं तितकं आणि कळ्या ज्या आहेत त्या एक साईडने एका दिशेने करायच्यात आणि हलक्या हाताने अंगठा आणि एका बोटाने वरचं प्रेस करत जायचं आहे. अशा प्रकारे मोदक आपले रेडी झालेले आहेत. तर काही काही साहेबांनी केले आहेत आणि काही मी केलेले आहेत. आणि त्यानंतर वाफवायला ठेवून दिले आणि त्यानंतर आरती घेतली, कारण की आरतीची वेळ होत होती. साहेब गेलेले होते मंडळाच्या आरतीला आणि आम्ही घरातली आरती घेतली. तर श्रेयाच्या बाप्पांचे पण मोदक फार आवडीचे आहेत, त्याच्यामुळे जेव्हा कधी मी मोदक करायला बसते तर मला ते आवर्जून हेल्प करतात. कसेही येऊ दे मोदक पण ते बनवायचा प्रयत्न करतात. त्याच्यामुळे काही काही मोदक त्यांनी, काही काही मोदक मी केले आणि काही काही साच्याने केले. अशा पद्धतीने आम्ही असे मोदक करून घेतलेले आहेत. पण बघूयात साहेबांना आवडता की नाही, मी नक्की बघा. तर इथे शिव आमच्या गेलेल्या होत्या मंडळाला आरती करण्यासाठी आणि तिचे पप्पा पण. ते आता डॅडी, मी आणि श्रेयाच होती. श्रेयाने आज तिच्या हाताने मस्त आरती केलेली आहे आणि आम्ही बाप्पांचं दर्शन घेतलं. बाप्पा आम्हाला असं सुखी ठेव, आमच्या घरात हसत खेळत असं वातावरण राहू दे आणि पुढच्या वर्षी सुद्धा आमच्या घरातली जी निगेटिव्ह एनर्जी आहे ती घरातून जाऊ दे. दुसरं काही नको बाप्पाकडे, फक्त बस सुख समृद्धी राहू दे बस.
नाही ना, त्याच्यामध्ये ठेवताच येत नाही मोदक, असं झालं.
इथे नाही बसणार तो.
बसतो का बघा बरं.
छोटासा बनवायचा होता ना एक.
आहे एक तिकडं नंतर शिजतोय ना. हां बसलाय ना, पडायला नको बस.
मग
मोदक गणपती बाप्पाचा फेवरेट. ते तर मोदक झालेले आहेत. हां खायचं, चला घ्या प्रसाद दे बाबांना पण.
काय? हा.
तर इथं बघू शकताय मोदक अतिशय सॉफ्ट झाले आहेत, तुम्हाला कळतच असेल व्हिडिओ बघून. आणि त्यानंतर त्यावर आता मोदक फोडून घ्यायचा आणि तुपाची धार त्यावर टाकून घ्यायची आणि मस्त असा गरमागरम मोदक खायचा. तर खरंच रिअली सांगते, थोडीशी मेहनत आहे पण मोदक खूप छान झालेले आहेत. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. इंद्रायणी तांदूळ नसेल तर आंबेमोहर तांदूळ घ्या आणि भिजत घालून नक्की ट्राय करून बघा. थोडीशी मेहनत आहे पण एकदम सॉफ्ट आणि खूप टेस्टी असे मोदक बनलेले आहेत. तर डॅडींना फार आवडलेले आहेत.
आरती झालेली आहे, पण आज आमच्या मंडळाच्या आरतीला थोडंसं मला उशीरच झाला, कारण की मोदक करत होते मी. पण मोदक आहे ना खूप छान झालेले आहेत. म्हणजे चव आहे ना, आपण जे बाहेरचे मोदक आणतो ना सेम एकदम तशीच झालेली आहे चव. फक्त थोडंसं करायला किचकट आहे, कारण की त्याचं पीठ एकदम शिजवायचं असतं आणि आपण जेव्हा ते रेशनच्या तांदळाचं वगैरे पीठ करून ते वाफवतो ना, ते जरा झटपट होतात. म्हणजे झटपट म्हणजे ते थोडंसं इझी वाटतं. पण हे जे आहे ना, याला मिक्सरमध्ये ग्राइंड करा आणि परत त्यानंतर त्याचं नाही का ते खिशी म्हणतो आपण, खिशी घ्यायची. थोडंसं जरासं मला म्हणजे नंतर थोडंसं पीठ चिकट पण होतं थोडा वेळ. वाटतं असं आपल्याला की चिकट झालेलं अरे पीठ, खूप कंटाळा आला, पण ते खायला ना खूप छान लागतात. खूप मेहनत आहे पण एकच नंबर झालेले आहे मोदक. साहेब येतील आता, साहेब आरतीला गेलेले आहेत मंडळाच्या, ते आले की त्यांना टेस्ट करायला देईल आणि मग त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेऊयात. त्यांना तर फार आवडतात मोदक, मला सुद्धा फार आवडतात. <laughs> तर बघू आता ते आरतीनंतर आले की त्यांना देते. ब्लॉग कसा वाटला नक्की मला कमेंट्स करून सांगा. बाप्पांची आरती झालेली आहे संध्याकाळची, तर सकाळची आरती तर शक्य झाली नाही शूट करणं, कारण की सकाळी सकाळी यांनी लवकरच घेतली होती. तर आज लिंबू चमचाचा कार्यक्रम आहे आमच्या इथं मंडळाच्या इथं. शिवण्या नाही गेली, शिवण्या रडत होती. ती म्हणती माझी बहीण असती तनू तर मी गेले असते. ती ना तिच्या इथे जास्त काही फ्रेंड्स वगैरे नाही, जास्त म्हणजे नाहीच आहे, तिला आवडतच नाही जास्त बाहेर जायला. तनू बरोबर ती जरा जास्त कम्फर्टेबल आहे. पण तनू आता तिकडं येऊ नाही शकत, कारण की स्कूल वगैरे असते त्याच्यामुळं. तर बघू आता लिंबू चमच्याचा कार्यक्रम तर आज आहे, उद्या परत उद्या का डान्स कधी शिव? हो का, चला ती करून
गणपती बाप्पा मोरया.
आणि साहेबांचं खा खा ना खा, तुमच्यासाठीच ठेवलेला आहे.
मोदक खाऊ का?
थांबा तुम्हाला तूप देते, त्याच्यावर तूप टाक. हिला काय झालं, ही काय म्हणते?
अरे तू दे.
थांबा एक मिनिट. सॉफ्ट बघू शकताय, अतिशय सॉफ्ट, आणि हे बराच वेळ सॉफ्ट राहतात. आणि त्याच्यावर तुपाची धार. <laughs> आणि आता हा मोदक जाणार आहे साहेबांच्या तोंडात.
किती सॉफ्ट बनलेत ना. यावेळेस थोडीशी वेगळी टेक्निक नाही बनवली मी, पण त्याला लगेच कडे म्हणजे खूपच मेहनतचं काम आहे ते.
हा. हम्म.
पण म्हणजे मेहनत कसा फल मिठा होत आहे नाही का, तसं आहे ते.
हम्म.
एकदम छान झालेले आहेत.
मस्त. हा.
हां,
असे मोदक पाहिजे.
तुम्ही आणता तर कितीला आणायचे मोदक बाहेरून विकत माझ्यासाठी?
35, 34.
नाही, त्यावेळेस 25 रुपयाचा होता, आता वाढलेले आहेत.
नंतर वाढले.
चालेल, मन समाधान. मला ना असं एक बरं वाटतं माहिती आहे का, मला ना एक छान वाटतं असं जर आपण कोणाला काहीतरी चांगलं करून खाऊ घालतोय ना आणि मन समाधान होतं नाही काही. तर मी खूप प्रयत्न करत असते चांगलं बनवण्यासाठी. हा श्रेयाला काय म्हणते, श्रेयाला पण फार आवडले. श्रेया म्हणते याचं जे आवरचं पिठाची जी कोटिंग आहे ना त्याची इंद्रायणी जे तांदूळ आहे ना त्याच्यामुळे तिची चव आहे ना ती खरंच अप्रतिम लागते आहे.
हम्म. त्याच्यामुळं
तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. ज्यांना भरपूर वेळ आहे ना त्यांनी नक्की ट्राय करून बघा, कारण की थोडा वेळ लागतो, पण हे मोदक खरंच खूप छान लागतं खायला. तर चला मग आता आम्ही जेवण वगैरे करतो आणि कसा वाटला आजचा छोटासा ब्लॉग नक्की मला कमेंट्स करून सांगा. तर चला, साहेबांचा आता दुसरा मोदक आहे. साहेब परत <laughs> बसलेले आहेत दुसरा मोदक घेऊन. तर डाळ भात आता साहेब फक्त डाळ भातच खाणार आहे, चपाती नाही खाणार ना साहेब? तर आता ते डाळ भातच खातील आणि त्याच्यानंतर मग जेवण झाल्यानंतर मग मोदकवरच ते तुटून पडले, लक्ष फक्त मोदकवर आहे. तर चला मग आता आम्ही जेवण करतो. बाय. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मोरया मोरया.
चला बाय बाय.